झालं रेडी कॅमेरा? कॅमेरा रेडी का? धनंजय मुंडे यांच्यावर सध्या अनेक विविध प्रकारचे आरोप होत आहे. याच्यामध्ये अंजली दमानिया यांनी कृषी मंत्री असताना त्यांनी केलेल्या खरेदी विक्री संदर्भात मोठा घोटाळ्याचा आरोप केला होता आणि या सगळ्या आरोपांवरती उत्तर देत असताना धनंजय मुंडे यांनी हे सगळे आरोप फेटाळून लावले. त्यांचं म्हणणं होतं की सगळे जे काही खरेदी झाली ती मुख्यमंत्री ज्यांनी जे नियम आहेत आपल्या शासनाचे त्या अनुषंगाने झालेली आहे आणि या सगळ्या प्रकरणामध्ये मला जाणीवपूर्वक टार्गेट केलं जात आहे, मला, माझ्या समाजाला, माझ्या जिल्ह्याला या अनुषंगाने मला टार्गेट केलं जात आहे.
मला हे समजत नाही की गुन्हा केल्यानंतर जातीचा पडदा का वापरायचा. मी महाराष्ट्राला सांगू इच्छितो की मी सुद्धा वंजारीच आहे आणि जातीवंत वंजारी आहे, ज्याचं अख्खं खानदान हमाली व्यवसायात गेलं. मुंबईतला हमाली व्यवसायावरचा जो वंजारी समाजाचा पगडा आहे, आजही सर्वात जास्त हमाले वंजारी समाजाचे आहेत. त्या वंजारी समाजाचं प्रतिनिधित्व करणारा मी आहे. आम्ही कधी पण असा हे बाळगत नाही पडदा. आम्ही वंजारी समाजाचे आहोत, वंजारी समाजाचे आहोत, आहे ना. पण गुन्हेगार गुन्हेगार आहे. तुम्ही वंजारी समाजाचं आहात, तुम्ही आणि वाल्मिक कराडनी केलेल्या एकण कृतीमुळे खरं तर वंजारी समाजच बदनाम झाला. आज लोकांना, मला एक काल दराडे नावाचा माणूस भेटलेला, नगर जिल्ह्यातला आहे. तो म्हणाला मी दिलीप दराडे, पण म्हणाले साहेब तुम्हाला सांगतो आजकाल बाहेर सांगायला भीती वाटते. हे कोणामुळे झालं सगळं? तुम्हाला लाजही वाटत नाही? ज्या पद्धतीने संतोष देशमुखची हत्या झाली ही या देशातली सर्वात क्रूर हत्या आहे राजकीय. तर मी नावं घेतो, संगीत दिघोळे, काकासाहेब गर्जे, महादेव मुंडे, बापू आंधळे, बंडू मुंडे यांची हत्या झाली. महादेव गीते, सहदेव सातभाई, राजाभाऊ नेहरकर यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला. यांना खोट्या केसेसमध्ये फसवण्यात आलं. शिवराज बांगर, बबन गीते, रामकृष्ण बांगर, करुणा प्रकाश मुंडे, राजाभाऊ फड हे सगळे जिवंत माणसं आहेत आणि ह्यांना या वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे गँगनी छळ छळ छळलंय. हे वंजारी नाहीत का? मग वंजाऱ्यांना मारायला वंजारीच आरोपी आहेत ना.
तुम्ही तुमच्या पैशाच्या जोरावरती गँग तयार केली, रात्रीची व्यसनं लावली लोकांना, पैसे द्यायचे, रात्रभर त्यांना बीची ठेवायचं, दुसऱ्या दिवशी गुन्ह्यासाठी वापरायचं, जामिनावर सोडवायचं आणि मग गुलाम करून मागे फिरवायचं. ही जुनी प्रथा आहे प्रस्थापित राजकारण्यांची. हे प्रस्थापित राजकारणी गावामध्ये गुंडगिरी करण्यासाठी गुंड पाळतात. हे कोण आहे हे गुंड? पण दुर्दैवाने हे सगळे वंजारी समाजाचे आहेत. म्हणजे वंजारी समाजाच्या तरुणांना गैरमार्गावर नेण्याचं काम परळी आणि बीडमध्ये कोणी केलं? वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंनी केलं. आणि मग तरी तुम्ही जातीचा पडदा ठेवता समोर. काय जातीतले लोक मूर्ख आहेत का? शंकर बांगर, रामकृष्ण बांगर यांच्या पत्नीवरती गुन्हा घातला. त्या रामकृष्ण बांगर यांची पत्नी 70 वर्षाची आहे. त्या 70 वर्षाच्या म्हातारीने म्हणे एका पोराला पायावरती गोळी मारली. 70 वर्षाच्या म्हातारीला तो रिव्हॉल्वर असं होतं, खटकन खटका उडतो, जमेल तरी का पायावर निशाणी धरून गोळी मारायला? आणि पोलिसांनी छळ छळ छळलं तिला. ती 6 महिने 8 महिने बिचारी दारोदार फिरत होती. आता हे प्रकरण झाल्यानंतर पोलिसांनी लिहून दिलं की हा गुन्हा खोटा आहे. पोलिसांनी लिहून दिलं हा गुन्हा खोटा आहे. आता काय करायचं? कारण का पोलीस फक्त धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडचं ऐकतात, दुसरं कोणाचं ऐकतच नाही. अजूनही तिथले इन्स्पेक्टर्स बदलले जात नाहीत. खेडकर नावाचा इन्स्पेक्टर आहे, माझ्या केसमध्ये घोटाळा केलाय त्यांनी. माझी एक चुकीची पोस्ट राष्ट्रवादीच्या एका कार्यकर्त्यांनी टाकली, त्याची मी स्वतः कंप्लेंट करायला गेलो. त्या हुशार माणसाने मला पाठवून दिलं आणि त्या कंप्लेंटमध्ये खोडाखोड करून दुसऱ्याच्या नावावर घेतली. असे तर इन्स्पेक्टर आहेत. मी नाव घेतो ना, खेडकर नावाचा इन्स्पेक्टर आहे. मी स्वतः पोलीस स्टेशनला गेलो होतो. तेव्हा शासकीय यंत्रणा पोखरलेली आहे आणि ती पोखरली फक्त धनंजय मुंडेनी आहे. धनंजय मुंडे हे चाका आहेत. त्या आकांचे आका इथे बसले ती गोष्ट वेगळी, पण खरा आका तोच आहे. राख, हायवा, रेती, मटके, जुगार एवढे कसे काय सुरू झाले अचानक? 15 15 15 वर्ष एक एक पोलीस त्याच जिल्ह्यात त्याच जिल्ह्यात त्याच जिल्ह्यात कसा राहू शकतो? सर्व शासकीय धाब्यावर बसवून तिथे स्वतंत्र राष्ट्र स्थापन झालं बीडमध्ये. माझं निवडणूक आयोगाला आव्हान आहे की निवडणूक आयोगाच्या म्हणजे निवडणुका चालू असताना उमेदवाराला धक्काबक्की करून बाहेर काढण्यात आलं. काय केलं निवडणूक आयोगाने? काही केलं नाही. तेव्हा हे जातीच्या आड लपणं सोडून द्या. गुंडाला कुठली जात नसते. वाल्मिक कराड सारखा गुंड तुम्ही पोसलात, कारण का तुम्ही स्वतः म्हणालेलात माझा खास माणूस आहे.
तुम्ही म्हणालात आता की
धनंजय मुंडे काका आहेत आणि त्या आबा काका इथे बसलाय. तुमचं बोट नेमकं कोणाकडे आहे? कारण इथे सगळेच बसतात.
सगळेच आका आहेत ना इथे, इथे बसणारा प्रत्येक आकाच आहे ना.
खरा
अरे इथे सगळेच आका आहेत, आका आणि काका इथेच बसतात सगळे.
अंजली दमानिया यांनी काही दिवसापूर्वी अनेक कागदपत्र घेऊन तरी मुख्यमंत्री अजित पवारांची भेट घेतली होती.
काही फायदा होणार नाही, काही फायदा होणार नाही.
यावर
तुम्ही कागदपत्र द्या, तुम्ही पुरावे द्या, अगदी वरनं येऊन त्या किशोर फड, काकासाहेब गर्जे यांनी वरनं येऊन जरी पोलिसांना सांगितलं की आम्हाला मारण्यात यांचा यांचा हात होता, काही होणार नाही.
धनंजय मुंडेंचं म्हणणं आहे की ज्या व्यक्तीवरती अंजली दमानिया यांनी आरोप केलेले होते त्याच व्यक्तीच्या दारात जाण्याची अंजली दमानिया यांच्यावरती वेळ आली आज.
असं आहे की ती काय स्वतःची लढाई लढत नाही ना, ती स्वतःची लढाई लढते काय अंजली दमानिया? केला ना तिने आरोप केलेला ना, त्याच्यात काय मोठं आहे? जर खोटं असेल तर आरोप करावे लागतात, पण आज त्या आरोप करणाऱ्या माणसांच्या हातातच सगळे राजीनामे असतील तर तिचा मोठेपण आहे की म्हणजे तिने बिचारीनी, बिचारी नाही म्हणणार, ती फार हे आहे, कमीपणा घेऊन महाराष्ट्राच्या हक्कासाठी न्यायासाठी ती त्या दारात गेली. तिची टिंगल करू नका. ती हे नाही म्हणाली मी यांच्या दारात जाणार नाही, पण जे महाराष्ट्रासमोर आणायला पाहिजे ते ह्यांना सांगायला पाहिजे, म्हणून ती गेली असेल तर यात काय मोठं आहे? तिच्या मनाचा मोठेपणा मानायला पाहिजे.
धनंजय मुंडे यांच्यावर सातत्याने आरोप होऊनही त्यांचा आजही राजीनामा झालेला नाही.
त्यांचा राजीनामा होणार नाही, त्यांचा राजीनामा घेणार नाही, कारण का याच्यामध्ये प्रचंड गुपित आहेत आणि ती गुपितं मी सांगू इच्छित नाही.
धनंजय मुंडे म्हणतायत की एवढा मोठा मीडिया ट्रायल आजपर्यंत कुणाच्याच बाबतीत झाला नाही. 54 दिवस होत आले आहेत.
असं ते असा मीडिया
मला अडकवलं जाते, माझ्यावर मीडिया ट्रायल केला जातो.
कशाला मीडिया पुराव्यानिशी देते ना ती अंजली ताई. तुम्ही स्वतः म्हणाले वाल्मिक कराड माझा खास माणूस आहे, सगळ्या कंपन्यांमध्ये तो तुमचा पार्टनर आहे, त्या कंपन्यातले ट्रान्झॅक्शन संशयास्पद आहेत, मग ही कसली मीडिया ट्रायल? खोटं असेल तर गोष्ट वेगळी. ROC मध्ये सगळं दिसतंय तुम्ही पार्टनर आहात, म्हणजे तुमचे घरचे पार्टनर आहेत वाल्मिक कराड बरोबर.
तर एक प्रश्न वेगळा होता. राहुल सोलापूरकर यांचा सध्या एक व्हिडिओ व्हायरल होतो. त्यांनी असं विधान केलेलं आहे की शिवाजी महाराज जे ते पेटारात नाही तर त्रास देऊन उठले होते.
अतिशय नालायक माणूस आहे हा राहुल सोलापूरकर, अक्कल शून्य आहे. एक भूमिका काय कुठल्या इतिहास म्हणजे इतिहासामधल्या मोठ्या माणसाची त्यांनी केली तर त्यांना इतिहास समजायला लागला. काय बोलतायत ते, सॉरी काय बोलतायत ना, काय बोलतोय तो राहुल, काय अक्कल बिक्कल आहे का त्याला? महाराजांचं शौर्य, अरे औरंगजेबाच्या दरबारातनं निघायचं आणि ते पण सरसलामत. कुठे गेला मदारी मेहतरचा इतिहास? मग महाराजांची टिंगल टवाळी, महाराजांची उंची कमी करण्याचं काम महाराष्ट्रातले विशिष्ट लोक करत असतात. त्याच्यातलाच हा राहुल सोलापूरकर आहे. आणि यांनी महाराष्ट्राची माफी मागावी, नाही तर पकडून माफी मागायला लावू. हे काय पद्धत आहे? हिरकणी झालीच नाही, काही लिहितात इतिहासाची ते. अरे तुला कळतो का इतिहास काय ते? म्हणजे ज्या त्यांच्या आग्र्यातनं सुटकेची चर्चा अख्ख्या जगभरात आहे त्याची टिंगल करायची. आणि काय तर औरंगजेबाच्या पत्नीला लाच दिली. अरे पत्नीला लाच दिली, मला त्यांनी एखादं पुस्तक दाखवावं पत्नीला लाच दिल्याचं लिहिलेलं कुठल्या तरी सभासदकारांनी किंवा कोणी एका इतिहास तज्ञांनी, इतिहासकारांनी, समकालीन काही असतील बकरी त्याच्यात दाखवावं. व तोंडाला येईल ते बरोबर नाही यार, महाराज आहेत ते.
तर एक पहिला प्रश्न असा होता की सध्या वर्षा निवासस्थान याच्यावरून सध्या अनेक गोष्टी घडत आहेत. एका बाजूला संजय राऊत म्हणतात की तिकडे वर्षाच्या लॉनमध्ये कामं मुख्यमंत्री परिसर कोणाला मिळू नये म्हणून, त्याच्यावरती
मी त्या शिंगांचं दर्शन घ्यायला जाणार आहे. जर ती शिंग सापडली तर मी मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे की त्याचं एक म्युझियम तयार करा आणि मग महाराष्ट्रातल्या लोकांनाही समजू द्या की कामाख्या देवीला कसा बोकड कापला जातो आणि त्याची शिंग कशी असतात. तुम्ही जा दर्शनाला पावला तर बघा.
शिवसेनेकडून असं म्हटलं जात आहे की जेव्हा उद्धव ठाकरेंनी जेव्हा वर्षा निवासस्थान रिकामं केलं होतं तेव्हा वर्षाच्या अनेक कानाकोपऱ्यामध्ये आम्हाला टोपलीभर लिंबू मिळाले.
तर ते लिंब कुठे आहेत? ते लिंब विकले का लिंब आहेत? तर ते दिसले पाहिजेत ना लिंब.
पण वर्षा निवासस्थानाबद्दल अशा चर्चा होणं याच्याकडे कसं बघता तुम्ही?
काय काय दिसले होते, मग दाखवले नाहीत त्यांनी का लिंबू सरबत केलं त्याचं?
सर, विधानसभेला राहुल गांधींचा प्रश्न आहे. सर, विधानसभेला 70 लाख नवे मतदार कसे राहुल गांधींनी सरकार आणि भाजप ला विचारलेलं आहे, यासोबतच निवडणूक आयोगाला देखील हा प्रश्न.
76 लाख. सरकारला हा प्रश्न नाही, सरकारचा याच्यात कधी संबंध नसतो. सरकार निष्कारण ह्याच्यामध्ये पडतं. सरकार म्हणजे निवडणूक आयोगाची हे नाही आहे, काय म्हणतात त्याला, पत्रकारांना संबोधित करणार काय प्रसिद्धी प्रमुख नाहीये. निवडणूक आयोगाने निवडणूक आयोगाचं काम करावं आणि सरकारने सरकारचं काम करावं. या दोन सेपरेट इन्स्टिट्यूशन्स आहेत. निष्कारण सरकारने मध्ये पडून नाही ते असं वोटिंग झालं तसं वोटिंग झालं, इतके वाजता इतकं झालं, तुमचं काम नाही ते, ते निवडणूक आयोगाचं काम आहे. आणि 76 लाख सर्वात महत्वाचा मुद्दा जो राहुल गांधींनी पुढे आणलाय तो हा आहे, 5 वर्षात जेवढी मतं रजिस्टर झाली नाहीत तेवढी 5 महिन्यात झाली. ही निवडणूक आयोगाची क्षमता आहे की अकार्यक्षमता आहे?
कार्यक्षम असलेला निवडणूक आयोग कार्यक्षम होतं आणि 5 महिन्यात 5 वर्षाचा बॅकलॉग भरून काढतोय, कसं शक्य आहे? एवढे फॉर्म्स आले कुठं, एवढे फॉर्म भरले कोणी? हे मानवी हाताला शक्य नाही, ते कसं काय तुम्ही करून दाखवताय? हे 76 लाख वगैरे सगळं बोगस होतं. माझ्या मतदारसंघामध्ये एका एरियामध्ये 17,000 वोटर आहेत, 17,000 वोटर एका चाळीच्या नावावर. रशीद कंपाऊंड नावाची चाळ आहे आणि हा नाव रशीद कंपाऊंड, ते नाव रशीद कंपाऊंड, हे नाव रशीद कंपाऊंड, शोधायचं कुठे? तो आहे कोण? काय आता नाही ना, पत्ता नाही. राहुल गांधींनी पण काल तेच सांगितलं की शिर्डीमधल्या एका चाळीमध्ये 5,000 नावं एका बिल्डिंगमध्ये. असं प्रत्येक जिल्ह्यात झालंय आणि खास करून बीजेपीचे जे मतदारसंघ आहेत तिथे तर झालंच झालंय. हे सगळ्याच यंत्रणा जर हाताशी घेऊन ते करणार असतील तरी महाराष्ट्राच्या माहितीसाठी तुम्ही लक्षात घ्या की निवडणूक आयोग हे 3 माणसांचं होतं. मुख्य प्रधानमंत्री, विरोधी पक्षनेते आणि सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश. केंद्र सरकारने त्याच्यात बदल केला आणि मुख्य न्यायाधीशांना बाहेर काढलं. मुख्य न्यायाधीश काय बेजबाबदार माणूस आहे का बाहेर काढायला? भारतातली सर्वात महत्वाची पोझिशन कुठली असेल राष्ट्रपतींनंतर, पंतप्रधानानंतर, तर मुख्य न्यायाधीश, सर्वोच्च न्यायालय, त्याला तुम्ही बाहेर काढून टाकता. कशासाठी? कारण का तुम्हाला त्याच्यावर मोनोपॉली हवी होती, appointment of members of election commission, त्याच्यासाठी निवडणुका डिले केल्या. आता सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं तुम्ही हे कसं केलं हे आम्हाला सांगा. हा महत्वपूर्ण ते आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाला निवडणूक आयोगाच्या नेमणुकांची जी पद्धत आहे, जी समिती आहे, त्याच्यातनं बाहेर काढून फेकणं हे योग्य होतं का, हा प्रश्न विचारला पाहिजे. आज त्या समितीमध्ये अमित शहा, नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी आहेत. काय टिकाव लावणार? 2:1, संपला केस, वादच नाही. त्या म्हणजे अधीर रंजन चौधरी जे याच्या आधी होते ते जायचेच नाहीत मिटिंगला, जाण्यात काय फायदा आहे? मग हे कोणते राजीव, खाजीव, ताजीव यांना आणून बसवणार आपल्या चमच्यांना आणि चालवणार election commission. Election commission transparent असलं पाहिजे. हे तर काळा पडदा घालून बसलेले आहेत. आणि असं जर इलेक्शन कमिशन चालवलं तर या देशामधल्या लोकशाही यंत्रणेचा, संसदीय लोकशाहीचे 12 वाजलेले असतील, निवडणुकांना काही अर्थ उरणार नाही.
आव्हाड साहेब, काल उच्च न्यायालयामध्ये दोघांना नोटीस काढली, केंद्र सरकारला, मुख्य निवडणूक आयोगाला आणि राज्य सरकारला. प्रकाश आंबेडकरांनी असं म्हटलं की समविचारी पक्ष आणि जनता जर याच्यात सहभागी झाली, त्यांचा जोर वाढला तर काहीतरी घडू शकेल.
असं आहे की जोपर्यंत लोकांमधनं उठाव होत नाही आणि लोकांना हे सत्य कळत नाही की आपल्याला फसवलेलं आहे आणि आपल्याला फसवलेलं सरकार इथे येऊन बसलंय, तोपर्यंत काही होणार नाही. याच्यात जनता रस्त्यावर उतरली तरच न्याय मिळेल. आणि जनता आता हळूहळू जनतेलाही कळायला लागलं की याच्यात यांनी घोटाळा केलाय, जनता रस्त्यावर उतरेल. अरे काय
अंजली दमानिया यांनी 5 आरोप, त्याच्यामधून एक होता की नॅनो युरियाची 93 रुपयाची बाटली 220 अशा प्रकारे एकंदरीत 5 आरोप. मंत्री धनंजय मुंडे याला सरळ किंवा करताय. त्यांनी अंजली दमानिया यांचा नाव अंजली बदनामिया असं सांगितलंय. तुम्ही कसं बघता एकंदरीत बॅकडेटेड ऑर्डर निघाली, यामध्ये जसं सह्या करण्यात आल्या, एकंदरीत फ्रॉड दिसतोय.
असं आहे, सगळं देऊन सुद्धा जर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचे डोळे उघडणार नसतील तर महाराष्ट्राच्या जनतेचा तिसरा डोळा उघडेल आज ना उद्या. तुम्ही जनतेला फार गृहीत धरू शकत नाही. तुम्ही मर्डरही करणार, तुम्ही भ्रष्टाचारही करणार, तुम्ही वाल्मिक कराड सारखा गुंडही हातेशाही बाळगणार, अख्ख्या बीडमध्ये दहशती करणार आणि तरी इथे येऊन सांगणार मी जातीचा आहे ना, वंजारी आहे ना, म्हणून माझ्यावर अन्याय होतो. कुठल्या वंजाऱ्यावर अन्याय झालेला नाही, कुठल्याही वंजाऱ्यावर कधी अन्याय झालेला नाही. आपलेच समाज बांधव होते वसंतराव नाईक, ते बंजारा होते वसंतराव फुलसिंग नाईक, 11 वर्ष या राज्याचे मुख्यमंत्री होते, बंजारा होते, पण आमच्याच जातीपैकी ना. वंजारी आणि बंजारामध्ये काही जास्त फरक नसतो. बदनाम कोण करतंय? वाल्मिक कराड का बोलणारी लोक? वाल्मिक कराड म्हणजे काय बीड जिल्ह्याचं भूषण आहे की काय? बीड जिल्ह्याचे भूषण वाल्मिक कराड, त्यांना द्या महाराष्ट्र भूषणाचा पुरस्कार. रेकमेंड करा म्हणा धनंजय मुंडेंना की वाल्मिक कराड यांना महाराष्ट्र भूषण जाहीर करा म्हणून.